नमस्कार, माझं नाव विक्रांत सज्जन आसबे आहे. प्रभाग क्रमांक बारामधून मी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या प्रभागातील सर्व जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी पूर पूर्ण प्रयत्न करील आणि विजय हा माझा निश्चित आहे.
काय विजन काय असणार आहे तुमचं?
प्रभाग
माझं विजन असं आहे की आता आपण मोठमोठ्या सिटीत वगैरे जातो सगळीकडं, मेट्रो सिटी वगैरे आहेत, तर तशा पद्धतीनं आपल्या पण शहरात काहीतरी विकास झाला पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहे. हे असे आम्ही सर्व प्लॅन्स ठेवलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही डेव्हलपमेंट पण सर्व करून घेऊ.
तुमच्या प्रभागातली काय असे आहे का?
प्रभागातील कुठल्या समस्या प्राधान्याने मांडाव्या वाटतात तुम्हाला?
आम्हाला प्रभागातील अ, सर्व समस्या अशा आहेत की अ, रोडच्या समस्या आहेत, सी सी टी व्हीच्या आहेत, सिक्युरिटीच्या आहेत, ओपन स्पेसच्या आहेत, ड्रेनेजच्या काही समस्या आहेत.
सगळ्या सांग. तुम्ही समस्या मी बोलतो
अशा बऱ्याच काही छोट्या मोठ्या समस्या आहेत, त्या आम्ही अ, अ, बनवायचा प्रयत्न करू.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही दावेदारी केली आहे?
आम्ही अपक्ष आत्ता उमेदवारी भरलेली आहे. भाजपकडून आम्ही उमेदवारी अ, केली होती, पण पक्षाच्या पण थोड्या अ, छोट्या मोठ्या काही अडचणी असतात, पण आम्ही कोणत्याही पक्षावर नाराज नाही आहे आणि आम्ही त्यामुळे अपक्ष उमेदवारीचा अर्ज केलेला आहे.
प्रभागातील जनता बऱ्यापैकी आपल्या तिथे सपोर्ट राहील.
अ, प्रभागात प्रभागात मी लहान लहानाचा मोठा मी प्रभागातच झालो आहे.
जनता प्रभागातील.
सर्वांशी माझे जवळचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळे मला प्रभागातील सर्व लोकांवर विश्वास आहे.
बर.